बारा ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी दक्षिण अमेरिकेतील उरुग्वेमधून एक छोटे विमान आकाशात झेपावले. हे विमान चिलीची राजधानी सेंटियागोला जात होते. त्या विमानात होते धिप्पाड उंच असे रग्बी खेळाडू. एकूण पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. हा प्रवास फार लांबचा नव्हता. साधारणपणे उरुग्वे ते सेंटियागो जाण्यासाठी लागतात फक्त तीन तास, पण वाटेत येतात प्रचंड Andies पर्वत. बारा ऑक्टोबरला पर्वतांमध्ये प्रचंड वादळ सुटते, ज्यामुळे विमान पुढे उडू शकले नव्हते. तेव्हा वैमानिकाने मध्येच थांबून दुसऱ्या दिवशी पुन्हा उडण्याचा निर्णय घेतला होता. रात्रभर विमान अर्जेंटिनामधील मेंडोझामध्ये उतरले होते. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तेरा ऑक्टोबरला विमान दुपारी दोन वाजून अठरा मिनिटांनी पुन्हा उड्डाण घेते. वैमानिकाने हवामान चांगले असल्याची खात्री केली होती, त्यामुळे पुढील एक तासाचा प्रवास पूर्णपणे सुरळीत झाला होता. दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी वैमानिकाने विमान खाली उतरवण्यास सुरुवात केली. विमान सेंटियागोच्या अगदी जवळ होते, पण अजूनही पर्वतांमध्येच होते, कारण शहराच्या अगदी शेजारीच उंच पर्वत आहेत. खाली उतरत असताना अचानक चढ उतार जाणवले आणि विमान हॉरिझॉन्टली हलू लागले. याच सुमारास विमानाभोवती खूप ढग जमा झाले होते आणि त्या ढगांशिवाय काहीही दिसेनासे झाले. अचानक विमानातले अलार्म वाजायला लागले आणि धोक्याचे दिवे चमकू लागले. कोणालाच काही कळेना की असे का होत आहे. विमान ढगातून बाहेर येताच वैमानिकांना जाणवले की ते एका मोठ्या खडकाकडे सरकत आहेत. त्यामुळे त्यांनी ताबडतोब घाबरून विमान वरती उचलण्याचा प्रयत्न केला, पण खूप उशीर झाला होता. वर जात असताना विमानाचा मागचा भाग पर्वताला धडकला आणि विमानाचा संपूर्ण मागचा भाग पूर्णपणे वेगळा झाला होता. मागील दोन रांगांमधील जागा पूर्णपणे अक्षरशः विमानातून बाहेर फेकल्या गेल्या आणि तीन प्रवासी त्यांच्यासोबत बाहेर उडून गेले आणि ते अदृश्य झाले. विमान त्यानंतर काही सेकंद आणखी वर उडत राहिले, पण अचानक खाली कोसळू लागले. काही सेकंदानंतर आणखी एक टक्कर झाली आणि त्यात विमानाचा डावा पंख तुटला. तेव्हा आणखी काही प्रवासी विमानाबाहेर फेकले गेले. आता उरला होता फक्त विमानाचा पुढचा भाग आणि तो एका नदीवर पूर्णपणे आदळला होता. तो हिमनदीवरून तीनशे पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने घसरत गेला आणि शेवटी सातशे मीटर खाली कोसळून पूर्णपणे आदळला. विमानातले सर्व काही नष्ट झाले होते. प्रवाशांच्या जागा विमानापासून वेगळ्या तुटून वेगळ्या झाल्या होत्या. विमानाचे कॉकपिट पूर्णपणे चिरडले गेले होते आणि वैमानिकांचा जागीच मृत्यू झाला होता. आश्चर्य म्हणजे विमानात असलेल्या पंचेचाळीस प्रवाशांपैकी तेहतीस लोक अजूनही जिवंत होते. समस्या अशी होती की त्यापैकी बरेच जण जखमी होते आणि ते कुठे अडकले आहेत हे कोणालाच माहीत नव्हते. त्यावेळी त्या लोकांना कल्पना नव्हती आणि आता तुम्हालाही कल्पना नाही की की या वाचलेल्या लोकांसोबत पुढे काय घडले. ही उरुग्वेन एअरफोर्स फ्लाईट पाचशे एकाहत्तरची हृदयद्रावक कथा आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल जाणून घेऊया. या अपघातानंतर लगेचच दोन वाचलेले लोक गंभीर जखमी नव्हते. त्यात होता पहिला एकोणीस वर्षाचा रॉबर्टो कनिसा आणि दुसरा होता वीस वर्षाचा गुस्तावो झेरोबिनो. दोघेही वैद्यकीय विद्यार्थी असल्यामुळे जखमींना कशी मदत करता येईल हे तपासण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांनी पाहिले की अनेक प्रवाशांना गंभीर दुखापती झाल्या होत्या. त्यापैकी एक तेवीस वर्षाचा फर्नांडो पाराडो, जो कवटीच्या फ्रॅक्चरमुळे कोमात गेला होता. दुसरीकडे विमान गायब झाल्यानंतर एका तासाच्या आत चिलीच्या हवाई शोध आणि बचाव सेवेला सूचना मिळाली. वाचलेल्यांना शोधण्यासाठी चार विमाने पाठवण्यातही आली होती. त्यांनी सायंकाळपासून रात्रीपर्यंत अपघातस्थळ शोधण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांना काहीही सापडले नाही.
तेरा ऑक्टोबरच्या रात्री उर्वरित प्रवाशांना खूप आशा होती. त्यांना आशा होती की जर त्यांनी कशीतरी एक रात्र तिथे घालवली आणि थंडीपासून वाचण्याचा मार्ग शोधला तर दुसऱ्या दिवशी त्यांना नक्कीच मदत मिळेल. पण पाच जखमी प्रवासी त्या बर्फाळ रात्री जगू शकले नाहीत. वाचलेल्यांची संख्या आता तेहतीस वरून अठ्ठावीस पर्यंत खाली आली होती. त्यांनी सामान, जागा आणि बर्फ वापरून विमानाचा उर्वरित भाग बंद केला, जेणेकरून त्यांना आत उबदार राहता येईल. दुसऱ्याच दिवशी म्हणजे चौदा ऑक्टोबरला अर्जेंटिना, चिली आणि उरुग्वेमधून अकरा वेगवेगळी विमाने शोध मोहिमेस लावण्यात आली. वाचलेल्या लोकांनी विमानाच्या छतावर एस ओ एस लिहिण्यासाठी लिपस्टिकचा वापर केला. त्यांनी एस ओ एस लिहायला सुरुवात केली, पण लवकरच त्यांना कळले की सर्व अक्षरे लिहिण्यासाठी त्यांच्याकडे पुरेशी अशी लिपस्टिक्स पण नाही. मग त्यांनी बर्फात एक मोठा क्रॉस बनवण्यासाठी सुटकेस वापरण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून वरून उडणाऱ्या शोध विमानांना ते दिसतील. पण लवकरच त्यांना हेही कळले की हेही काम करत नाहीये. पुढच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला वाचलेल्यांना कळले की जगण्यासाठी त्यांना पाण्याची गरज आहे. फिटो स्ट्रॉच नावाच्या एका प्रवाशाने पाणी मिळवण्याचा मार्ग शोधला. त्याने धातूची एक पत्री सौर संग्राहक म्हणून वापरली, जेणेकरून सूर्याची किरणे केंद्रित होऊन पूर्णपणे बर्फ वितळू शकतील आणि त्याने रिकाम्या वाईनच्या बाटल्यांमध्ये पाण्याचे थेंबही गोळा केले. या व्यतिरिक्त अनेक प्रवाशांनी सीटचे कुशन स्नो शूज सारखे वापरले आणि सीट कव्हर्समधील लोकर थंडीपासून वाचण्यासाठी वापरली. पुढच्या दिवशी म्हणजे सोळा ऑक्टोबरला अपघातानंतर तीन दिवसांनी फर्नांडो पाराडो कोमातून जागा झाला. शुद्धीवर येताच त्याने पाहिले की त्याची आई अपघातात मरण पावली होती आणि त्याची एकोणीस वर्षाची बहीण गंभीर जखमी झाली होती. पाराडोने आपल्या बहिणीला जिवंत ठेवण्यासाठी खूप प्रयत्न केले. त्याने तिच्यासाठी अन्न आणले, पाणी आणले, पण शेवटी गंभीर दुखापतीने तिचाही मृत्यू झाला. एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच अपघातानंतर आठ दिवसांनी शोध आणि बचाव पथकाने हार मानली. त्यांना वाटले होते की आठ दिवसात त्यांना वाचलेल्यांची कोणतीही चिन्हे सापडली नाहीत, त्यामुळे ही मोहीम इथेच बंद करावी. दरम्यान वाचलेल्यांना विमानाच्या सीटमध्ये एक ट्रान्झिस्टर रेडिओ सापडला. वाचलेला रग्बी खेळाडू रॉय हार्ले इलेक्ट्रॉनिक्सचाही शौकीन होता, त्यामुळे त्याने रेडिओ चालू करण्याचा प्रयत्न केला. त्याने सुधारणा करून एक लांब अँटिना बनवला आणि त्याच्या प्रयत्नांमुळे शेवटी रेडिओ चालूही झाला. पण हा रेडिओ फक्त एकतर्फी संवाद साधू शकत होता. वाचलेले लोक गोष्टी ऐकू शकत होते, पण कोणताही संदेश पाठवू शकत नव्हते. अपघातानंतर अकरा दिवसांनी त्यांनी रेडिओ चालू केला आणि तेव्हा त्यांना कळले की शोध मोहीम रद्द करण्यात आली आहे. हे ऐकून त्यांचे हृदय पूर्णपणे तुटले. ही बातमी ऐकून काही लोक रडू लागले, तर काही लोकांनी हात जोडून देवाची प्रार्थना करायला सुरुवात केली. अकराव्या दिवसापर्यंत वाचलेल्या लोकांकडे अन्न पूर्ण कमी पडू लागले होते. त्यांच्याकडे सुरुवातीलाही फारसे काही अन्न नव्हते. फक्त आठ चॉकलेट बार, एक डबा शिंपले, तीन लहान जामचे डबे, एक बदामचा डबा, एक शेंगदाण्याचा बॉक्स, काही खजूर, कँडी, सुकलेले आलू बुखार आणि काही वाईनच्या बाटल्या होत्या. अपघातानंतर काही दिवसांनी त्यांनी अन्न रेशनिंग करण्यास सुरुवात केली. ते दररोज खूप कमी खात होते. पाराडोने तीन दिवस एक चॉकलेट कोटेड शेंगदाणा खाल्ला होता. फक्त एक शेंगदाणा तीन दिवस.
पण रेशनिंग पुरेसे नव्हते, कारण अन्न जवळजवळ संपत आले होते. तीन हजार आठशे मीटर उंचीवर झाडे किंवा वनस्पतीही नव्हत्या, ना खाण्यासाठी मारले जाणारे प्राणी होते. अकराव्या दिवसापर्यंत अन्न पूर्णपणे संपले होते आणि त्यानंतर काही लोकांनी विमानाचे काही भाग खाण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सीटमधील काही कापूस आणि सीटवरील चामडे खाण्याचा प्रयत्न केला, पण अशामुळे ते आणखी आजारी पडले. या परिस्थितीत भुकेने मरण्याशिवाय कोणताही पर्याय नसताना या वाचलेल्या लोकांनी असे काही केले हे ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. जिवंत राहण्यासाठी त्यांनी ठरवले की आता त्यांचे मित्र आणि कुटुंबियांच्या मृतदेहांना खाण्याशिवाय दुसरा त्यांच्याकडे कोणताही पर्याय नव्हता. हा निर्णय घेणे सोपे नव्हते, कारण या अपघातात मरण पावलेले बहुतेक लोक वर्गमित्र, मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा नातेवाईक होते. कनेसाला ही कल्पना पहिल्यांदा सुचली असल्याने त्याने पहिला प्रयत्न केला. काहींनी प्रयत्न केला पण त्यांना शक्य झाले नाही. त्यांनी त्यावेळी नकार दिला, पण दोन दिवसानंतर कोणताही दुसरा पर्याय नसताना शेवटी त्यांनी मानवी मांस खाण्यास निवडले. त्या रात्री त्यांना एक मोठा गडगडाट ऐकू आला. पर्वताच्या शिखरावरून मोठ्या प्रमाणात बर्फ इतक्या वेगाने खाली येत होता की त्यामुळे तुटलेल्या विमानात पूर्णपणे बर्फ भरला. आठ लोक बर्फात हरवले आणि गुदमरून मरण पावले. आता फक्त एकोणीस जण राहिले होते आणि हे उर्वरित एकोणीस लोकही बर्फाखाली एका लहान जागेत अडकले होते. पाराडोने बर्फात छिद्र करण्यासाठी एक धातूचा दांडा वापरला, जेणेकरून थोडी हवा आत येऊ शकेल. दोन दिवस कठोर परिश्रम केल्यानंतर त्यांनी बर्फाखाली एक मोठा बोगदा खणला होता. मोठ्या कष्टाने ते पृष्ठभागावर येऊ शकले होते. बाहेर येताच त्यांना कळले की बर्फाचे वादळ पुन्हा येत आहे. त्यासाठी जगण्यासाठी त्यांना पुन्हा पुन्हा बर्फाच्या गुहेत जाण्याव्यतिरिक्त दुसरा पर्याय नव्हता. बाहेर आल्यानंतर वाचलेल्यांना कळले की त्यांना वाचवण्यासाठी आता कोणीही येणार नाही. जर त्यांना जिवंत राहायचे असेल तर स्वतःच प्रयत्न करावे लागतील. कनेसा, पाराडो आणि विजिंतीन हे सर्वात बलवान वाचलेल्यांपैकी होते. त्यांनी एकत्र ठरवले की त्यांना अधिक अन्न आणि सर्वात उबदार कपडे द्यावेत आणि ते मदतीसाठी फिरण्याचा प्रयत्न करतील. पहिले काम म्हणजे ठिकाणाचा अंदाज लावणे. अपघातापूर्वी सहवैमानिकांनी सांगितले होते की ते त्यांचे विमान किरियोकोमधून गेले होते. त्यामुळे त्यांनी असा अंदाज लावला होता की जर पश्चिमेकडे काही किलोमीटर चालले तर चिलीच्या काही ग्रामीण भागात ते नक्कीच पोहोचतील. पण त्यांचा हा अंदाज पूर्णपणे चुकला होता. पंधरा नोव्हेंबर रोजी म्हणजेच अपघातानंतर तेहतीस दिवसांनी हे तिघे मदत शोधण्यासाठी बाहेर पडले. पूर्वेकडे काही तास प्रवास केल्यानंतर त्यांना त्यांच्या विमानाचा मागचा भाग सापडला. हा विमानाचा तो भाग होता जो सर्वात आधी तुटला होता. आत त्यांना अनेक सुटकेस, चॉकलेटचे डबे, तीन मांस पॅटीस, एक बाटली रम, अतिरिक्त कपडे, कॉमिक पुस्तके आणि औषधे भेटली. आणि यासोबतच त्यांना विमानाची दुहेरी रेडिओ प्रणाली सापडली. एक रेडिओ जो केवळ येणारा संवाद सुलभ करत नाही तर संदेश पाठवूही शकतो. आता त्यांनी तिथेच रात्र घालवण्याचा विचारही केला होता. मोहिमेच्या दुसऱ्या दिवशी ते थोडे पूर्वेकडे चालले, पण चर्चा केल्यानंतर त्यांनी ठरवले की रेडिओ चालू करण्याचा आता प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी विमानातील मुख्य भागातून काही बॅटऱ्या काढण्याचा प्रयत्न केला, मग रेडिओ चालू करण्याचा निर्णय घेतला. ते एस ओ एस कॉल पाठवू शकले असते. त्यांना शेपटीच्या भागात चोवीस किलोच्या बॅटऱ्याही सापडल्या, पण त्या खूप जड होत्या, त्यामुळे मुख्य अपघातस्थळापर्यंत घेऊन जाणे शक्य नव्हते. त्यामुळे त्यांनी तिथेच चालू करण्याचा प्रयत्न केला होता.
ते परत गेले आणि रॉय हार्लेची मदत घेतली, ज्याला इलेक्ट्रॉनिक्सचे खूप ज्ञान होते. पण दुर्दैवाने ही योजनाही फेल गेली होती. गोष्ट अशी होती की विमानाची विद्युत प्रणाली एकशे पंधरा वोल्ट ए सीवर काम करणारी होती आणि त्यांची बॅटरी चोवीस वोल्ट डी सीची होती. त्यांना जोडण्याचे कोणतेही साधन उपलब्ध नव्हते. अकरा डिसेंबरला म्हणजेच अपघातानंतर एकोणसाठ दिवसांनी हिमसृष्टी झाली. त्यात आणखी तीन वाचलेले लोक मरण पावले. आता राहिले होते सोळा जण. दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा डिसेंबरला या अपघाताला दोन महिने पूर्ण झाले होते. हे तीन धाडसी पुरुष पराडो, कनेसा आणि विजिंतीन कोणत्याही गिर्यारोहण उपकरणाशिवाय हिमनदी चढण्यासाठी निघाले. एकमेव निश्चित गोष्ट म्हणजे पश्चिमेला चिली होती. त्यामुळे त्यांना आशा होती की दोन ते तीन दिवस चालल्याने त्यांना मदत नक्कीच मिळेल. पण त्यांनी फक्त तीन दिवसाचेच मांस सोबत घेतले होते. थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी पाराडोने तीन जीन्स घातल्या होत्या, टी शर्टवर तीन स्वेटरही घातले होते आणि पायात चार जोड मोजे आणि त्याच्यावर प्लॅस्टिकची शॉपिंग बॅगही घातली होती, कारण थंडी इतकी भयानक होती. त्यांच्याकडे कोणतीही तांत्रिक उपकरणे, नकाशा, होकायंत्र किंवा चढण्याचा अनुभवही नव्हता. दुसरा दिवस, तिसरा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या सकाळी त्यांना कळले की त्यांचा अंदाज पूर्णपणे चुकला आहे. पुढे त्यांना त्यांच्या प्रवासाचा शेवटही दिसत नव्हता, कारण त्यांच्याकडे खूप कमी अन्न शिल्लक राहिले होते. विझिंतिनाने अपघातस्थळी परतण्याचा निर्णय घेतला आणि फक्त इतर दोघे पुढे जातील, जेणेकरून कमी अन्नाची गरज भासेल. पंधरा डिसेंबरला विझिंतीन परत जायला निघाला, जे सोपे होते कारण पूर्ण उतरणीचा मार्ग होता. त्याने विमानाची सीट स्लेज म्हणून वापरली होती आणि एका तासाच्या आत तो अपघातस्थळी परतलाही. त्यांना हा पर्वत चढायला तीन दिवस लागले होते, पण फक्त एका तासात तो अपघातस्थळी परतला होता. पाराडो आणि कनेसा पर्वत चढतच राहिले. तीन तासानंतर ते पर्वताच्या शिखरावर पोहोचले आणि पाहिले की त्यांच्या आजूबाजूला जिथे तिथे दृष्टी जाईल तिथे फक्त पर्वतच पर्वत होते. मोठ्या कष्टाने पाराडोने काहीतरी दुसऱ्या पाहण्याचा प्रयत्न केला. दूर पश्चिमेकडे क्षितिजावर त्यांना बर्फ नसलेली दोन पर्वताची शिखरे दिसली. त्यांना वाटले की त्यांनी त्याच दिशेने प्रवास करत राहावे. पाराडो आणि कनेसा अनेक दिवस चालतच राहिले. शेवटी ते एका दरीमध्ये पोहोचले. एक दरी जिथे त्यांना एक नदीही वाहत असल्याची दिसली. ते चालतच राहिले आणि शेवटी नऊ दिवसाच्या ट्रॅकिंग नंतर वीस डिसेंबरला त्यांना मानवी अस्तित्वाची काहीतरी चिन्हे दिसू लागली. त्याचवेळी नदीच्या पलीकडे त्यांना घोड्यावर तीन पुरुष दिसले. पाराडोने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण नदी इतकी जोरदार वाहत होती की पलीकडील लोकांना काहीही ऐकू आले नाही. पण अशातच योगायोगाने त्याच्यापैकी एकाने पाराडो आणि कनेसाला पाहिले. त्याने त्याच्याकडे पाहिले आणि परत ओरडला, उद्या. तो म्हणाला होता की दुसऱ्या दिवशी तो परत येईल. दुसऱ्या दिवशी तो माणूस घोड्यावर परत आला आणि यावेळी त्याने काही कागद आणि पेन्सिल आणले होते. त्याने कागद आणि पेन्सिल एका दगडाला धाग्याने बांधून नदीच्या पलीकडे फेकले. पहिल्यांदाच पाराडोला आपला संदेश जगाला पाठवण्याची संधी मिळाली होती. पाराडोने कागदावर स्पॅनिशमध्ये लिहिले, मी एका विमानातून आलेलो आहे जे पर्वतात पडले आहे. त्याने असेही लिहिले की तो उरुग्वेचा होता आणि दहा दिवसापासून तो चालत आहे आणि त्याचे जखमी मित्र अपघातस्थळी आहेत आणि त्याने वाचवण्यासाठी त्यांना विनंतीही केली. दुसरीकडे ज्याला तो संदेश मिळाला तो चिलीचा एक शेतकरी सर्जिओ कॅटलन होता. त्याने ही चिठ्ठी वाचली आणि खुणा करून सांगितले की त्याला समजले आहे.
दोन महिने जुन्या विमान अपघातात वाचलेले लोक अजून जिवंत असतील यावर त्याचा विश्वासच बसला नाही. सर्जिओ जेव्हा जवळच्या शहरात पोहोचला तेव्हा लष्करी मुख्यालयात याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान शेतकऱ्याने पाराडो आणि कनेसा यांना घोड्यावरून लॉस मायटेनेस येथे आणले. तिथे त्यांना थोडी विश्रांती मिळाली. हे आढळून आले की केवळ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी गेल्या दहा दिवसात एकसष्ट किलोमीटरचा पायी प्रवास केला होता. चिलीच्या हवाई दलाने वाचलेल्यांना तातडीने वाचवण्यासाठी तीन हेलिकॉप्टर पाठवले. पाराडोच्या मदतीने उर्वरित वाचलेल्या लोकांचे स्थान अखेर लष्करी कमांडोनी शोधूनच काढले. बावीस डिसेंबर एकोणीसशे बहात्तर रोजी अपघातानंतर सत्तर दिवसांनी दोन शोध आणि बचाव हेलिकॉप्टर शेवटी वाचलेल्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांच्यापर्यंत पोहोचलेच. एकूण सोळा जणांना सुखरूप वाचवण्यात आले होते. ही कथा जगाला आशेचा धडा शिकवते. जर तुम्ही काहीतरी करण्याचा निर्णय घेतला असेल आणि तुमच्याकडे धैर्य आणि माणुसकी असेल तर तुम्हाला हवे असेल तर ती तुम्ही गोष्ट साध्य करू शकता ज्यांची तुम्ही कधी स्वप्नातही कल्पना केली नसेल. असे म्हणतात, जिथे इच्छा तिथे मार्ग. म्हणूनच या आपत्तीला दुसरे नाव आहे मिरॅकल्स ऑफ the Andes.